त्यापुढे जाऊन Sushma Andhare एक बाब विसरल्या की ज्यांच्या सोबत त्या डायसवर बसलेल्या आहेत त्या Jayshree Digambar Aghone या स्वतः मोक्यामधल्या आरोपी आहेत. या Jayshree Digambar Aghone यांनी स्वतः Phaltan police station येथे हल्ला करून नुकसान करून पोलीस ठाण्याचं तिथल्या कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या कायदेशीर कर्तव्यापासून परावृत्त करण्यासाठी धमकावलेलं आहे, मारहाण केलेली आहे, ज्याच्याबद्दल गुन्हा दाखल आहे 353 307. Sushma Andhare या मयत डॉक्टर भगिनीला सहानुभूती दाखवण्यासाठी आल्या होत्या का स्वतःचा पर्सनल पॉलिटिकल अजेंडा राबवण्यासाठी आल्या होत्या, हे तुम्हाला सगळ्या वक्तव्यावरनं स्पष्ट होईल. प्रत्येक गोष्टीचं, प्रत्येक बाबीचं आम्ही व्यवस्थित पुराव्यानिशी खंडन केलेलं आहे. सुषमा अंधारेंना आमच्या वतीने विचारणा अशी आहे की मयत डॉक्टर युवतीच्या घरी तिच्या नातेवाईकांचं सहानुभूतीसाठी त्या गेल्या होत्या का, का पुण्यातच बसून फक्त रणजितसिंह नाईक निंबाळकरांची बदनामी करण्यासाठी खोट्या कागदपत्रांच्या आधारे आणि चुकीच्या व्यक्तींच्या साथीने त्यांनी press conference अरेंज केलेली आहे. दुसरा.